नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे ठाण्यावरनं वाढवणे ताई आलेले आहेत. ताई, कुठून आला तुम्ही?
ठाण्यावरून आलो. ठाणे मानपाडा, ठाणे मानपाडा.
ठाण्यावरनं. ओके, तर ताईंना आज आपण आपलं हे नंदिनीचं भाकरी मशीन दिलेलं आहे आणि ते आपल्या स्वतःच्या भाकरी मशीनवरती प्रत्यक्ष डेमो करून बघणार आहेत. त्यांना आपण आपल्या मशीनमध्ये चपाती बनवून दाखवत आहोत. ताई, चपाती कशी येते?
एकदम छान.
हा?
मस्त.
मस्त येते ना?
हो, एकदम मस्त.
आपल्या मशीनमध्ये आपण चपाती, भाकरी, तांदळाच्या भाकरी सर्व काही बनवू शकता. बघू शकता, सुंदर अशा पद्धतीने लाटी बाहेर आलेली आहे आणि ताई अगदी स्वतःच्या हाताने प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत. ताई, उचला चपाती, उचला. आपल्याला जशी बारीक पाहिजे, पातळ पाहिजे, जाड पाहिजे, त्या पद्धतीने आपण आपल्या मशीनमध्ये चपाती, भाकरी, ज्वारीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी बनवू शकतो. सोपं आहे ना ताई?
एकदम मस्त, एकदम सोपं.
म्हणजे मशीन चालायला सोपं आहे ना एकदम?
सोपं सोपं.
ओके, तर अशा पद्धतीने आपण वाढवणे ताईंना ठाणे येथे आपलं हे मशीन आज डिस्पॅच करत आहोत. त्याबरोबरच वाढवणे सर देखील आलेले आहेत आज नंदिनी मशीनमध्ये. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ठाण्यावरनं इतक्या दुरून नंदिनी मशीनला आज भेट दिली, त्याबद्दल नंदिनी टीमकडनं तुमचे सर्वांचे आभार. धन्यवाद सर, धन्यवाद.